आत्ता मी जो जेवढा दिसतो जाडजूड आणि जे काय दिसतो, तर तिकडे ती मंडळी कुजबुजत होती, अरे रे किती लहान पोराचं लग्न लावून दिलं रे.
अभिनेता पंढरीनाथ कांबळे अर्थातच प्रेक्षकांचा लाडका पॅडी. पॅडीला आजवर आपण अनेक विनोदी भूमिकांमध्ये पाहिलंय. मराठी सिनेविश्वातला एक लाडका विनोदवीर म्हणून देखील त्याला ओळखलं जातं. पण पॅडीच्या पर्सनल आयुष्याविषयी फारच कमी लोकांना माहिती आहे. अनिता कांबळे असं पॅडीच्या पत्नीचं नाव. तर या दोघांचंही अगदी कमी वयातच लग्न झालं होतं. तर त्यांच्या लग्नाच्या वेळी एक धमाल किस्सा सुद्धा घडला होता, जो पॅडीनं स्वतः लोकमत फिल्मीशी शेअर केला. आता तुम्हीच ऐका नेमकं काय घडलं होतं.
माझं जे लग्न झालं होतं ते जरा त्याला वेगळं झालर होती. तर माझी आई गेली होती आणि मग एका वर्षाच्या आत आपल्याकडे लग्न करतात, त्या प्रोसेसमध्ये माझं लग्न झालं होतं. आणि मग काही फार गाजावाजा ॲज नव्हता, काही आमची जवळची मंडळी वगैरे वगैरे, बायकोकडची काही मंडळी आणि एक छोटेखानी एक समारंभ झाला. आणि घरापासून माझा लग्नाचा हॉल होता तो जवळच होता. सो वरात बिरात ॲज सच काही नव्हतंच, कारण ज्या पद्धतीत लग्न झालं होतं. मग आम्ही एक 10-15 मिनटाचं अंतर होतं तिथून हॉलपासून ते माझ्या घरपर्यंत. तर आम्ही चालत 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 नवरा बायको, आमची काही मित्रमंडळी, तिच्या घरचे एक दोन मंडळी, असे सगळे एक साधारण एक 20-25 लोकांचं एक गँग अशी हळूहळू चालत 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 आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मला एक मित्र मला म्हणाला, अरे तुम्ही चालला होता, आपली जी काही छोटी वरात निघाली होती तर तिकडे बसस्टॉपची काही मंडळी तिकडे कुजबुजत होते. म्हणजे आत्ता मी जो जेवढा दिसतो जाडजूड आणि जे काय दिसतो, तर तिकडे ती मंडळी कुजबुजत होती, अरे रे किती लहान पोराचं लग्न लावून दिलं रे, कसं होणार याचा संसार, त्याची मुलं बाळं कसे होणार आणि कसा हा सांभाळणार. सो लोकांना भारी पडलेली असते, अरे आमचं लग्न लावून दिलं याचा अर्थ आम्ही मोठे होत, आम्ही काहीतरी कॅपेबल असणार. लोकांना वेगळीच क्युरिओसिटी पडलेली असते. अशा बऱ्याच गोष्टी झाल्या होत्या. कशाला म्हणजे बायको माझी, मी जेव्हा बघायला गेलो, हा पॅडी कांबळे इथे बसला होता, माझे भाऊ, माझा भाऊजी, ताई बी अशी सगळी मंडळी इकडे बसली होती. तर ती आली आली आणि ट्रे होता तिच्या हातात, तर ती आली, तिची असं आले आणि तिने असं केलं होतं. तू मला पोपटत ना तोंडावर पोट, म्हटलं असं का केलंस तू, मी तुला बघायला आलो होतो तेव्हा तू चहा माझ्याकडे आणलास आणि सरकून तिकडे दिलास. नाही नाही काय मला एक तर कळत नव्हतं, तुम्ही रांगेत तिघे पण बसलेला, त्याच्यामधला नवरा मुलगा कोण ते मला कळेना. म्हटलं पहिले मोठ्या वडीलधाऱ्यांना पहिले चहा द्यावं म्हणजे अंदाज येईल मला, मग त्याने ते दिलं होतं. सो बऱ्याच गोष्टी होत असतात प्रत्येकाच्या.
तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.